चटण्यांचे बरेचसे प्रकार असतात, ज्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याची चटणी बनवतो, कारळ्याची चटणी बनवतो, तसेच जवसाची चटणी बनवतो आणि तिळाची चटणीसुद्धा बनवतो. परंतु हे एकदम वेगळी अशी चटणीची रेसिपी आहे. आपल्या शरीरासाठी ही चटणी बहुगुणकारी अशी ठरते. आपल्या शरीराच्या हाडाच्या बळकटीसाठी तसेच आपले तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी, हृदयविकार होऊ नये याच्यासाठी सुद्धा ही चटणी आपल्याला खूप फायदेशीर अशी ठरते. तसेच ही चटणी मधुमेह पेशंट असलेले सुद्धा खाऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप अशी ही फायदेशीर ठरते. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण सूर्यफुलाच्या बियाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ह्या सूर्यफुलाच्या बिया आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर अशा ठरतात. सूर्यफुलाच्या बियाला वरती काळी साल असते आणि त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने बिया निघतात. तर रेडीमेडसुद्धा तुम्हाला ह्या मार्केटमध्ये भेटून जातील. अशा पद्धतीने सूर्यफुलाच्या बिया घ्यायच्या. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये सर्वात अगोदर ह्या बिया आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर ह्या बिया आपल्याला भाजून घेण्याची सुद्धा गरज नाही, अगदी झटपट अशी चटणी आपण इथे बनवू शकतो. नंतर याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तर पांढरे तीळ हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला पांढरे तीळसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी एक चमचाभर जिरे घालून घेत आहे. याच्यासोबतच इथे आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर मी ते लाल तिखट पण घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ म्हणजेच पाऊण चमचा इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी इथे मी सुकं खोबरं घालून घेत आहे, याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व जिन्नस आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि बारीक अशी चटणी याची वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने ही चटणी बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट ही रेसिपी बनवून तयार होते आणि तेवढीच आपल्या शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहे. तर ही चटणी तुम्ही आता पराठा बनवला ना त्याच्यासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा ताटामध्ये वाढण्यासाठी साईड डिश म्हणूनसुद्धा अशी ही चटणी तुम्ही बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.